सगळा मारहाणीचा प्रकार लातूरमध्ये झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी वेळ मागितली होती. मुंबईला निघाला होता, दादांचा निरोप आला की पुण्यात भेटतो. काय तुमचे नेमकं मागणं असणार आहे दादांना? याआधी देखील तुम्ही अनेकदा भेटलात, पण ही भेट वेगळी असणार आहे. काय मागणी करणार आहात दादांकडे?
आम्हाला उत्तर पाहिजे. तुमच्या लोकांनी आम्हाला जीव आमच्यावर जीवघेणा हल्ला केलाय दादा, आम्हाला त्याचं उत्तर द्या. आमची चूक काय? शेतकऱ्यांची बाजू आम्ही लावून धरली, शेतकऱ्यांचे विषय तुमच्या समोर मांडायला आम्ही आलो होतो. तुमच्या लोकांनी आम्हाला मरोस्तोर मारलेला आहे. अतिशय जीवघेणा प्राणघातक हल्ला आमच्यावरती झालेला आहे. आमचं चुकलं काय एवढं सांगा. का तुम्ही आम शेतकऱ्यांच्या प्रश्न विचारणाऱ्या पोरांना मारण्यासाठी असे गुंड सांभाळलेत का? नेमका काय उद्देश होता त्या दिवशी त्या लोकांचा, ह्याचं मला दादाकडून उत्तर पाहिजे.
पण ज्यावेळेस सूरज चव्हाण हा सगळा प्रकार केला, त्याला पदावरनं बडतर्फ करण्यात आला, राजीनामा घेतला, पण जे झालं ते चुकीचं झालं असं वाटतंय तुम्हाला?
नाही, त्याला बडतर्फ केलं काय, त्याला पदावर ठेवलं काय, नाही ठेवलं काय, किंवा आणखीन त्याची पदोन्नती केली काय, त्याची आमचं ते नाही. तो संघटनात्मक संघटनात्मक विषय आहे ना.
बर.
त्याच्या पदाचा त्याला काढण्याचा, ठेवण्याचा आणि ह्या घटनेचा काय अर्थार्थी संबंधच येत नाही. आम्ही मागणी करायला काय गेलो होतो की कृषी मंत्री बदला. राज्यातला अतिशय असंवेदनशील असा कृषी मंत्री तुम्ही दिलेला आहे राज्याला, की जो सभागृहात पत्ते खेळतो, शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्ती आली शेतकऱ्यावर, अतिवृष्टी झाली की ढेकळाचे पंचनामे करू का, अशा पद्धतीचे वक्तव्य आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चुकीचे भाष्य करतो. अशा असंवेदनशील व्यक्तीला पदावर ठेवू नका, चुकीचा व्यक्ती तुम्ही काढून टाका, हेच मागायला गेलो होतो. आम्हाला मार दिला तुम्ही लोकांनी.
कृषी मंत्र्यांच्या
आता तुमची पुढची आता तुमची पुढची अपेक्षा काय? त्यांना राजीनामा द्यायला सांगितलं, पुढची भूमिका काय असणार? त्यानंतर काय व्यथा मांडणार?
नाही नाही, कृषी मंत्र्यांचा राजीनामा घेतला पाहिजे किंवा तुम्ही काढून टाकलं पाहिजे त्यांना. आणि दुसरी मागणी अशी आहे की ज्या लोकांनी आमच्यावर हल्ला केला त्याच्यावरती तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. ज्यांनी हे कृत्य करायला लावलं किंवा त्यांनी ह्याला प्रवृत्त करायला लावलं किंवा अशा पद्धतीनं करा, त्या सुनील तटकरेंची चौकशी झाली पाहिजे.